नमस्कार मित्रांनो, Worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण टॉप 5 सोयाबीन बियांची माहिती पाहणार आहोत. टॉप 5 सोयाबीन बियाणे कोणती आहेत, नवीन बियाणे कोणते आहेत, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया मित्रांनो, टॉप 5 सोयाबीन बियाणे कोणते आहेत आणि जास्त उत्पादन देणारी बियाणे. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण पाहणार आहोत MAUS 725. ही नवीन व्हरायटी आली आहे मित्रांनो 1-2 वर्षामध्ये, MAUS 725. तर या व्हरायटीचे वैशिष्ट्य म्हणजे ही सर्व प्रकारच्या जमिनीसाठी सुटेबल आहे. काळी असेल, मध्यम असेल, हलकी असेल, भारी असेल, सर्व जमिनीसाठी सुटेबल आहे. सर्वत्र यात चांगले उत्पादन मिळते. त्याचप्रमाणे मित्रांनो, या कालावधीचा विचार केला तर 90 ते 100 दिवसाचा कालावधी या पिकासाठी लागतो. त्याचप्रमाणे एका शेंगामध्ये कमीत कमी 4 दाणे निघतात. त्यामुळे वजनदार आणि जास्त उत्पादन देणारी ही व्हरायटी आहे MAU 725 soyabean. तर मित्रांनो, त्याचप्रमाणे एकरीचा विचार केला तर 10 ते 12 क्विंटल प्रति एकर उत्पादन देणारी ही व्हरायटी आहे. त्यामुळे ही सर्व ठिकाणी पेरणीसाठी सुटेबल आहे. मित्रांनो, जास्त उत्पादन देणारी व्हरायटी असल्यामुळे ही नक्कीच शिफारस योग्य आहे. त्याचप्रमाणे याचे वैशिष्ट्य म्हणजे यावरती येलो मोझॅक, मर रोग, बुरशीजन्य रोगासाठी प्रतिकारक आहे. त्यामुळे जास्त फवारणी घेण्याची आवश्यकता नाही, जास्त खर्च करण्याची गरज नाही. तर मित्रांनो, पाहूया पुढची व्हरायटी. पुढची आहे MAUS 612. मित्रांनो, MAUS 612 ही सुद्धा चांगली आणि बेस्ट व्हरायटी आहे. 90 ते 95 दिवस कालावधी लागतो. त्याचप्रमाणे उत्पन्न 10 ते 12 क्विंटल उत्पादन ही व्हरायटी देणारी आहे. चांगली व्हरायटी आहे. मुळकूज, खोडकिडा, बुरशीजन्य रोग या रोगांना प्रतिकारक आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, जे काही पिवळे ठिपके असतात तर त्या ठिपके रोगांनासुद्धा ही प्रतिकारक आहे. फवारणी खर्चसुद्धा आपल्याला कमी लागतो आहे. तर अशा प्रकारे ही व्हरायटीसुद्धा बेस्ट आहे, MAU 612. त्यानंतर मित्रांनो, JS 335 Jawahar, 90 ते 100 दिवसाचा कालावधी लागतो. मित्रांनो, ही पण व्हरायटी चांगली आहे. त्याचप्रमाणे 10 ते 12 क्विंटल प्रति ॲव्हरेज एकरी उत्पन्न, जाड व गोलाकार बी आहेत, वजनदार बियाणं आहे, चांगली व्हरायटी आहे. रोगप्रतिकारकसुद्धा क्षमता चांगली आहे. त्यानंतर मित्रांनो, पाहूया पुढचं, ते म्हणजे AMS 1001 PVK yellow gold. मित्रांनो, 95 ते 100 दिवसाचा कालावधी यासाठी लागतो. उत्पन्न 10 ते 15 क्विंटल उत्पन्न देणारी ही व्हरायटी आहे. मुळकूज, खोडकिडा, सडणे, जे काही बुरशीजन्य रोग पावसाळ्यात पडत असतात तर त्यासाठी ही चांगली आहे. येलो मॉयजॅक्सला सुद्धा प्रतिकार करणारी ही व्हरायटी आहे. तर मित्रांनो, त्यानंतर पुढचे आहे KDS 753 फुले किमया. KDS 753 ही सुद्धा महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झालेली व्हरायटी आहे. चांगलं उत्पादन देणारी व्हरायटी आहे. 90 ते 100 दिवस कालावधी यासाठी लागतो. उत्पन्न 12 ते 15 क्विंटल ॲव्हरेज उत्पन्न निघते. रोगांना बळी पडत नाही आणि जास्त शेंगा व फुटवे असतात. मित्रांनो, जास्त फुटवे आणि शेंगांची जे काही उत्पन्न देणारी ही व्हरायटी आहे. जास्त जास्त शेंगा लागतात. बुरशी रोगाला सुद्धा प्रतिकारक शक्ती आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढचे आहे S 726 Fule sangam. मित्रांनो, KDS 726 Fule sangam ही सुद्धा महाराष्ट्र प्रसिद्ध अशी व्हरायटी आहे. जास्त उत्पन्न देणारी ही व्हरायटी आहे. 100 ते 105 दिवसाचा कालावधी यासाठी लागतो. 15 ते 16 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज देणारी बेस्ट व्हरायटी आहे मित्रांनो. यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती चांगली आहे, रोगांना बळी पडत नाही, जास्त फवारणी खर्च वाचतो. त्याचप्रमाणे या फुटवा वजनदार आहे मित्रांनो. बियांची संख्याही चांगली आहे आणि गोलाकार बिया असल्यामुळे वजनदार आणि जास्त उत्पन्न देणारी ही व्हरायटी आहे, शेतकऱ्यांना परवडणारी आहे. त्यामुळे मित्रांनो, KDS 726 Phule Sangam ही बेस्ट व्हरायटी आहे, सर्व शेतकऱ्यांसाठी ही फायदेशीर आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे आपण टॉप 5 व्हरायटी पाहिल्या सोयाबीनच्या. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.